नमस्कार, मी Rutuja Biramane स्वागत करते तुमचं. आज आपण माझी पंचवीसावी अॅनिव्हर्सरी माझ्या भावजयांमुळं अविस्मरणीय झाली त्याचा व्हिडिओ पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा.
अॅनिव्हर्सरी दिवशीच सकाळी सकाळी मला छान असं सरप्राईज मिळालेलं. कोणी पाठवलं हे आम्हाला काही संध्याकाळपर्यंत समजलं नव्हतं. नंतर या भावजाही माझ्यासाठी सरप्राईजच होत्या. त्याही सकाळी सकाळी निघालेल्या आणि दुपारी माझ्याकडे पोचल्या होत्या. वाटलं नव्हतं येतील, पण एक प्रेमापोटी माझ्या त्या तिघीही आलेल्या होत्या. दुपारी पोचल्या आणि थोड्या वेळाने लगेचच त्यांनी हे डेकोरेशन करायला घेतलं. खूप म्हणजे हौशी आहेत या. आम्हाला काहीही कल्पना नव्हती यांना हे असं करायचं आहे काय, त्याच्यामुळं आमची काहीच तयारी नव्हती. या आल्या आणि सगळी तयारी या तिघींनी आणि माझ्या मुलीला मदतीला घेऊन चौघींनी ही पूर्ण केली. खूप छान डेकोरेशन केलं. त्यांचीच आयडिया सगळी, फुलं वगैरे सगळं म्हणजे त्यांनी अरेंज करून व्यवस्थित अगदी प्लॅनिंग असल्यासारखं ह्यांनी सगळी सजावट तयार केलेली आणि किती छान दिसतंय पहा. आम्हाला याची जराही कल्पना नव्हती की असं काही होईल, पण खूप सुंदर असं हे डेकोरेशन भावजयांनी केलं आणि आम्हाला खरंच सरप्राईज होतं हे की एवढं सुंदर असं होईल असं वाटलं नव्हतं. छान रांगोळी काढली. दोन हजार सालला आमचं लग्न झालेलं, त्याच्यामुळे दोन हजार टू दोन हजार पंचवीस आणि फुलांनी अशी सजावट केलेली आहे. इथून आम्हाला एंट्रीही घेणार आहोतच आम्ही. आणि टेबलही खूप सुंदर सजवलेला, भिंतही खूप छान सजवलेली होती. पाहतायच तुम्ही, खूप सुंदर असं हे डेकोरेशन केलेलं होतं. खूप छान वाटलं. आणि नंतर आम्ही इथे तयार होऊन देवाला नमस्कार केला सगळ्यात आधी. हे पहा, इकडे आम्ही सगळ्यात आधी माझे आहो आल्यानंतर आम्ही नमस्कार केला आणि नंतर इथे दरवाजात उभे आहोत आम्ही. छान रांगोळींनी सजावट केलेली आहे दरवाजा आणि आतमध्येही फुलं टाकलेली होती. आता त्या फुलांवरून आम्हाला बोलवलं त्यांनी आणि वरनं फुलांचा वर्षाव केला आमच्यावर. सगळं अनपेक्षित होतं आम्हाला, खूप छान वाटलं. पण अशा भावजया सगळ्यांना मिळू देत देवा. आणि इथे आता आम्ही आल्यानंतर फुलांची अदलाबदल केलेली आहे. गुलाबाचे फूल यांनी मला दिलं आणि मी यांना दिलं. नंतर ही माझी मोठी भावजई आहे. मोठ्या भावजईने आम्हाला छान ओवाळलं आणि मिठाई भरवली. मिठाई त्याच घेऊन आलेल्या होत्या. आमची काहीच तयारी नव्हती, एवढा मोठा होईल असं आम्हाला वाटलं नव्हतं. ही छोटी भावजई आहे, तिनेही आम्हाला ओवाळलं दोघांनाही. छान शुभेच्छा दिल्या दोघींनीही.
नंतर या भोईसरवाल्या वहिनी आहेत, चुलत वहिनी आहेत, यांनाही मी एकही कल्पना न देता माझ्या प्रेमापोटी आल्या. खूप छान वाटलं मलाही. इथे माझी मुलगी आहे, तिनेही आमचं ऑप्शन केलं. इथे मुलगा आहे माझा, त्यानेही आम्हाला गोड भरवलं, ओवाळलं, शुभेच्छा दिल्या. आणि नंतर इथे केकही आणलेला होता. छान कॅन्डल विझवून आम्ही केक कट केला. खूप सुंदर. आणि हा जो सकाळी आम्हाला सरप्राईज केक होता हा माझ्या पुतणीनं पुण्यावरून पाठवलेला होता. ते आम्हाला आत्ता कळलं फोनवर, अजूनपर्यंत आम्हाला माहिती नव्हतं की सरप्राईज कोणी पाठवलेला आहे. छान आम्ही एकमेकांना केक भरवला आणि पुतणीनं दिलेला होता केक, तोही आम्ही कट करून तोही दोघांनी एकमेकांना भरवला. तोही केक छान होता आणि हाही केक छान होता, दोन्ही केक. आता मी फोनवरच सांगत आहे कारण व्हिडिओ कॉल आमचे फॅमिलीचे चालूच होते. सगळ्यांनी इथे व्हिडिओ कॉलद्वारे आम्हाला शुभेच्छाही देत होते. या वहिनींनी सगळ्यांनी, तिघीही वहिनींनी मला आणि माझ्या आहोंना केक भरवला. फोन कॉल चालूच होते आमचे. हे पहा, तुम्हाला दिसत असेल मोबाईलवर, हे आमचे फॅमिली मेंबर, माहेरचे सासरचे जे इकडे येऊ शकले नाही ते आम्हाला फोनद्वारे शुभेच्छा देत होते ॲनिव्हर्सरीच्या, पंचवीसाव्या ॲनिव्हर्सरीच्या. इकडे ही सासरची फॅमिली, इकडे माहेरची फॅमिली, दोन्ही फॅमिल्या माझ्या खूप छान आहेत आणि खूप छान माझ्याशी बॉन्डिंग आहे दोन्ही फॅमिल्यांचे. नंतर इथे वहिनींनी माझ्या दोन्ही वहिनींनी गिफ्ट आणलं होतं. खूप छान गिफ्टही होतं. यांना ड्रेस होता, मला साडी होती. हे पहा, दाखवतोय आम्ही. साडी खूप छान मला आवडली. आणि एक मोठं माझ्यासाठी गिफ्ट म्हणजे हे हे जे मूर्ती आणलेली होती, अन्नपूर्णाची मूर्ती होती आणि खरंच खूप सुंदर होती. चांदीची मूर्ती अनपेक्षित होती, म्हणजे मला वाटलं नव्हतं चांदीची मूर्ती मला असं कोण गिफ्ट देईल म्हणून. हे पहा, तुम्ही पाहू शकता अन्नपूर्णेची मूर्ती. वहिनींनी मला शुभेच्छा दिल्या.
मस्त, सगळ्यात भारी गिफ्ट.
छान, हा मस्त.
अशीच अन्नपूर्णा तुमच्यावर कायम प्रसन्न राहो.
इथे हे चुलत भाऊ आहेत, त्यांची मुलं आहेत, त्यांनीही मला व्हिडिओ कॉलद्वारे शुभेच्छा दिल्या. तेही येऊ शकले नव्हते. सगळ्यांना मनापासून आभार केलं. वहिनींनी मला गिफ्ट दिलं या वहिनींनी आणि शुभेच्छा दिल्या. त्यांचंही गुप गिफ्ट खूप छान होतं. नंतर आम्ही थोडेसे रील केले. पंचवीस वर्ष पूर्ण झालेले होते, त्याच्यामुळे तिकडे दाखवत आहोत की आता पंचवीस वर्ष पुढचे आनंदात घालवायचे आहेत. आणि इथे बलून घेऊन आम्ही इथेही छान रील केल्या. खूप सुंदर असं हे दृश्य होतं. आहोंनी हार्टचे बलून दिला, नंतर गुलाब दिला, गुडघ्यावर बसून प्रपोज केला पंचवीस वर्षानंतर, त्यामुळे खूप भारी वाटलं. ही माझी फॅमिली, दोन मुलं आणि आम्ही दोघं. सुंदर दिसतंय डेकोरेशनमध्ये आम्ही बसलेलो आहोत. या माझ्या लाडक्या भाऊजया, तिघीही लाडक्या आहेत माझ्या, खूप जवळच्या आहेत आणि अगदी आमचं बॉन्डिंग खूप छान आहे. आई नाही आहे मला, आई वडील नसतानाही खूप सुंदर आमचं बॉन्डिंग आहे. खरंच माझ्या भाऊजया म्हणजे लाखात एक आहेत. नजर नको लागायला त्यांना, खरंच अशीच बॉन्डिंग आमची कायम राहू देत हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. इकडेही आम्ही छान असे रील केल्या बलून घेऊन. इथे आमच्या समोरच्या वहिनी आलेल्या, त्यांनाही मी सांगितलं नव्हतं पण त्यांनीही मला सरप्राईज दिलं, गिफ्ट दिलं, खूप छान वाटलं. नंतर आम्ही इथे घरातच जेवण केलं. बाहेर जाणार होतो पण वहिन्यांनी माझ्या सांगितलं की नको, घरीच बनवूया आणि त्यांनीच मदत केली, थोडंफार बाहेरून आणलेलं. आणि अशा प्रकारे आम्ही सगळ्यांनी एकत्र बसून जेवण केलं. हा व्हिडिओ कसा वाटला आमचा ॲनिव्हर्सरीचा तो नक्की सांगा ना. आवडल्यास लाईक शेअर कमेंट करा. धन्यवाद.